नमस्कार, कशा आहात आपण सर्व? नक्की हा प्रश्न एक दिवस तुम्हाला येणार. कुठला प्रश्न? कधीतरी भविष्यामध्ये जेव्हा तुम्ही निवांत क्षणी कुठे बसलेले असाल आणि तेव्हा तुमच्या मनात तुम्ही बघाल तर ते गैवरून गेलेले असणार. जेव्हा तुम्ही थोडंसं आत डोकावून पाहणार ना मनातल्या, तेव्हा तुम्हाला दिसणार की मन रडत आहे. खूप साऱ्या तक्रारी मनातल्या असतील, मन वेदनांनी भरलेलं असेल, कितीतरी जखमा असतील. ते जेव्हा तुम्हाला त्या दिसतील तेव्हा मग स्वतःच्याच वागण्याचा हलगर्जीपणाचा स्वतःला लाज वाटेल. जगाला ओळखायच्या नादात, स्वतःचे अस्तित्व बाहेरील जगात निर्माण करण्याच्या नादात स्वतःला मात्र ओळखायचं राहूनच गेलेलं असेल. शिक्षणाची पुस्तकं तर वाचली, पण मनाचे कितीतरी कप्पे वाचायचे राहून गेले हे सत्य तुम्हाला तेव्हा जाणवेल. अक्षराची कोडी सोडवताना मनातल्या कोडी मात्र अंतरामध्ये न सोडवताना राहिलेले दिसणार. तेव्हा कळेल की जे प्रश्न मनातल्या आतमध्ये जाऊन सॉल्व्ह करू शकत होतो ते मात्र बाहेर शोधण्यामध्ये घालवले. तेव्हा आपल्याला जाणवेल की क्षणभर निवांत राहण्यासाठी मन सारखं का मागत होतं. तेव्हा असे होईल की आज वेळ दिला तर त्याचं म्हणणं कळेल, वेदना कळल्या आणि जो काही थोडा वेळ उरला असेल ना जीवनाचा, त्याद्वारे मनाच्या खोल जाण्याचा पुरेपूर प्रयत्न आपण तेव्हा करू. तर तेव्हा मात्र लक्षात ठेवा की तेव्हा म्हातारपणी शारीरिक होणारा त्रास, ज्या वेदना तेवढ्या त्रासदायक असतील आणि स्मृती आपली एवढी कमजोर झालेली असेल, त्या मुक्तीच्या मार्गावर चालणे फार कठीण होईल. वेळ कमी पडेल, शरीराची साथ नसेल आणि मनात तो जोश नसेल आणि मग अंत फार दुःखमयी आणि त्रासमयी असेल, त्याला पर्याय नाही. तर माझ्या बांधवांनो आणि भगिनींनो, आत्ताच अधिष्ठान करा की या भारताचा सुपर सायंटिस्ट स्पिरिच्युअल मधला आध्यात्मिक क्षेत्राचे सर्वात मोठे वैज्ञानिक भगवान बुद्धांनी दाखवलेला एक कल्याणकारी मार्ग याच्यावर चालण्याचा निश्चय करा. vipassana विद्या ही जगाला दिलेली सर्वात मोठी देण आहे. ते शिकण्यासाठी स्वतःचे अनमोल 10 दिवस द्या. दादा गुरुदेव सयाजी उबाखीन यांच्या परंपरेने आणि कल्याण मित्र SN Goenka यांच्या मार्गदर्शकाने जे शिबिर चालतात 10 दिवसाचे, त्यात तुम्ही एकदा आपले जीवनातले 10 दिवस देऊन त्याला शिकून बघा आणि आपल्या मनाच्या अंतर्मनात झाकून बघा. खरंच आपलेही कल्याण होणार आणि आपल्या भोवताली असलेले सर्वांचे कल्याणच होणार. जे 2500 वर्ष अगोदर होते तेच आत्ताही निकाल लागत आहेत आणि लाखो करोडो संख्येमध्ये सगळ्या संप्रदायाची लोक ती विद्या शिकत आहेत. मी सर्व तुम्ही बांधवांना भगिनींना विनंती करतो की जरूर आपणही एक प्रयत्न जरूर करावा. भेटूया परत थोडीशी मनात घेतो, तोपर्यंत जय हिंद.